नमस्कार. नंबर एक, कबुतरांना कॅक्टस म्हणजेच निवडुंगाचे झाड आणि त्याचे काटे आवडत नाही. तेव्हा बाल्कनीत निवडुंगाचे रोप असल्यास ते बाल्कनीपासून दूर राहतात. नंबर दोन, भाजी चिरताना दोन पॉलिथिनसोबत ठेवा. एका पिशवीत चिरलेली भाजी ठेवा व दुसऱ्या पिशवीत भाजीची साले व घाण ठेवा. यामुळे किचनमध्ये घाण पसरणार नाही. नंबर चार, स्वयंपाकघरात प्लास्टिक कंटेनरऐवजी काचेचे किंवा स्टीलचे कंटेनर घ्या. तसेच नॉनस्टिक पॅनऐवजी स्टेनलेस स्टील पॅनचा वापर करा. रिफाईन तेलऐवजी तूप वापरा. नंबर पाच, किचनमध्ये झुरळ आणि कीटक होऊ नयेत म्हणून ओटा आणि शेगडी रात्री कोरडी करून ठेवा. नंबर सहा, भाज्या शिजवताना एक चमचा खाण्याचा सोडा टाकल्यास हिरवा रंग टिकून राहतो. हिरव्या भाज्या भांड्यांवर झाकून शिजवावा. यामुळे जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. भाज्या जास्त शिजवू नये. थोड्या कच्च्याच शिजवल्या त्या पौष्टिक आणि चवदार राहतात. नंबर सात, उभे राहून पाणी पिल्याने पचन नीट होत नाही. उभे राहून पाणी पिल्याने किडनीवर दाब येतो आणि आरोग्याच्या समस्या उद्भवतात. तसेच सांधेदुखीची समस्या निर्माण होते. नंबर आठ, पांढऱ्या शुभ्र कपड्यावर पडलेले रंगाचे डाग काढण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात इनो टाका आणि तो कपडा या पाण्यात एक तास भिजत ठेवा आणि नंतर ब्रशने साफ करा. नंबर नऊ, सुकलेल्या बूट पॉलिशमध्ये काही थेंब टर्पेंटाईन टाकावे. पॉलिश ओले होऊन पहिल्याप्रमाणे चमकू लागते. नंबर दहा, लादी पुसण्याच्या पाण्यात थोडे मीठ टाकावे. माशा येणार नाही. नंबर अकरा, लोकांना अनेकदा आल्याचा चहा आवडतो. त्यासाठी नेहमी चहामध्ये ठेचलेले आले घालावे हे लक्षात ठेवा. अनेक वेळा लोक चहामध्ये किसलेले आले घालतात, त्यामुळे चहाही कडू होतो. नंबर बारा, लोखंडाच्या गरम पळीत किंवा तव्यावर कापराच्या दोन वड्या टाकल्यास माशा नाहीशा होतात. नंबर तेरा, साबणाऐवजी बेसनाने चेहरा धुवा. बेसन चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकते, त्वचेवरील घाण काढून टाकते आणि त्वचा उजळवते. नंबर चौदा, जर पायांना भेगा पडल्या असतील तर त्या भेगांवर पिंपळाच्या पानांचा रस काढून लावल्यास आराम मिळतो. नंबर पंधरा, जर ऐकायला कमी येत असेल तर किंचित खोबरेल तेल बोटाला लावून ते कानामध्ये चोळा. नंबर सोळा, दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याने नव्याण्णव टक्के आजारांपासून सहज वाचता येते. खूप गरम पाणी पिऊ नये. नंबर सतरा, काळी मिरी कोणत्याही स्वरूपात आहारात वापरल्यास आतड्याचे आजार बऱ्यापैकी कमी होतात. नंबर अठरा, सकाळी उठल्यानंतर वीस पंचवीस मिनिटांच्या आत एक सफरचंद खाल्ल्याने पचनसंस्था मजबूत होते. सफरचंदात फायबर, जीवनसत्वे आणि अनेक आवश्यक पोषक घटक असतात. नंबर एकोणावीस, लिंबावर मोहरी किंवा रिफाईन तेल लावून तुम्ही ते रेफ्रिजरेटरमध्ये झिपलॉक बॅगमध्ये ठेवू शकता. यामुळे लिंबू खराब होत नाहीत. नंबर वीस, लिंबू ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळून ठेवल्याने ते जास्त काळ खराब होणार नाही. यामुळे लिंबू ओलाव्याच्या संपर्कात येत नाही आणि खराब होण्यापासून वाचतात. नंबर एकवीस, तुम्ही सर्व लिंबू वेगळ्या कागदात गुंडाळून रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून बराच काळ ताजे ठेवू शकता. नंबर बावीस, जे लोक कमी मीठ खातात त्यांना हृदयरोगाचा धोका कमी असतो, परंतु कधीकधी ते पूर्णपणे सोडून देणं योग्य नसतं, कारण शरीराला सोडियमची संतुलित मात्रा आवश्यक असते, ज्याची कमतरता हानिकारक असू शकते. नंबर तेवीस, व्हिटॅमिन बी बाराचा कमतरतेमुळे तुमच्या शरीरावर रॅशेस निर्माण होऊ शकतात, त्यामुळे शरीराला खाज सुटते. नंबर चोवीस, गर्भधारणेनंतर नारळ पाण्याचा नियमित वापर केल्याने बाळाच्या वाढीमध्ये सुधारणा होऊ शकते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा नारळ पाणी प्यायल्याने बाळाची त्वचा सुंदर आणि चमकदार होऊ शकते. नंबर पंचवीस, घरात असाल तरीही सनस्क्रीन लावणे आवश्यक आहे. कमीत कमी एस पी एफ तीस किंवा त्याहून अधिक एस पी एफ असलेला सनस्क्रीन बाहेर पडण्याच्या वीस मिनिटे आधी सनस्क्रीन लावा आणि तीन चार तासांनी परत लावायला विसरू नका. नंबर सव्वीस, ज्या टरबूजाचे देठ हिरवे असूनही ते आतून लालबुंद असते असे टरबूज कृत्रिमपणे पिकवलेले असू शकते, कारण ते टरबूज नैसर्गिकरित्या पूर्णपणे पिकलेले असते, त्या टरबूजाचे देठ वाढलेले असते. नंबर सत्तावीस, दह्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी पातेल्यामध्ये जेवढं दही असेल त्याच्या अर्धे दूध घाला. दही दूध व्यवस्थित हलवून घ्या आणि पातेल्यावर झाकण ठेवा. दोन ते तीन तासांत हे दही छान सेट होईल आणि त्याचा आंबटपणा कमी होईल. नंबर अठ्ठावीस, रोज सकाळी उपाशीपोटी एक चमचा तीळ खाल्ल्यास हाडे बळकट राहतात आणि सांधेदुखीची समस्या कमी होते. नंबर एकोणतीस, दररोज उकडलेले अंडे खाल्ल्याने गुड कोलेस्ट्रॉल वाढते आणि हृदयाचे आरोग्य चांगले राहते. नंबर तीस, अनेकदा पाण्याची बाटली पर्समध्ये किंवा पिशवीत ठेवल्यास बाटलीतून पाणी गळू लागते, पण बाटलीच्या तोंडावर रबर बँड लावून झाकण बंद केले तर पाणी गळणार नाही. नंबर एकतीस, कूलरसमोर, टेबल फॅनसमोर किंवा मग सिलिंग फॅन असेल तर त्याच्या अगदी खाली बर्फाने पडलेलं एखादं पातेलं ठेवा. यामुळे पंख्यातून, कूलरमधून निघणारी हवा जास्त थंड होऊन खोली गार होण्यास मदत होते. नंबर बत्तीस, रोज चहासोबत एक टोस्ट खाण्याचा अर्थ महिन्यातून जवळपास अडतीस चमचे साखर खाणं म्हणजेच एकशे पन्नास ग्रॅम साखर खाणं. चहासोबत या गोष्टी खाण्याऐवजी काही हेल्दी गोष्टी खाल्ल्या पाहिजे. नंबर तेहतीस, केस पिकण्यामागे महत्त्वाचे कारण म्हणजे जीवनसत्व बी बाराचा अभाव तसेच प्रोटीन, आर्यन आयर्न इत्यादी सत्वांचा प्रभाव कमी असतो. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते घटक वाढण्यासाठी प्रयत्न करा. नंबर चौतीस, साडी फुगू नये यासाठी सगळ्यात मस्त उपाय म्हणजे साडीला स्टार्च लावणे. साडी व्यवस्थित बसण्यासाठी तसेच चांगली दिसावी यासाठी साडी धुवून झाल्यावर स्टार्चच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. नंतर फक्त पिळून घ्या आणि कडक वाळवा. नंबर पस्तीस, जर तुम्हाला उन्हाळ्यात सन त्यांचा त्रास होत असेल तर ॲलोवेरा जेलमध्ये थोडा लिंबाचा रस आणि चिमूटभर हळद मिसळून ते लावा. हा पॅक फक्त दहा मिनिटे चेहऱ्यावर ठेवा आणि नंतर ताज्या पाण्याने चेहरा स्वच्छ करा. यामुळे केवळ नाहीसे होईल आणि रंगही सुधारेल. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपली व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, धन्यवाद. पाहत राहा आपलं स्वयंपाकघर.